कर्णकर्कश आवाज करणारे सायलेन्सर पोलिसांनी चक्क रोलरने चिरडले. ही घटना आहे नाशिकमधील. त्याचं झालं असं की नाशिक शहरात Modified silencer लावून कर्णकर्कश आवाज करणाऱ्या वाहनांचा त्रास होत असल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या. या तक्रारींचा विचार करून नाशिक पोलिसांनी खास मोहीम राबवली. या दरम्यान मोठ्या प्रमाणात दुचाकींची तपासणी करण्यात आली. त्यानुसार जवळपास 111 दुचाकी आढळल्या, ज्यामध्ये मॉडिफाईड सायलेन्सरचा वापर करण्यात आला. आता या सायलेन्सरचा पुन्हा वापर होऊ नये यासाठी या सर्व सायलेन्सरवरून रोलर फिरवण्यात आला. बरं, ही कारवाई यापुढे देखील अशीच सुरू राहणार आहे. त्यामुळे यापुढे कर्णकर्कश सायलेन्सर लावून फिरू नका म्हणजे झालं.
मागील एक आठवड्यापासून परिमंडळ एक अंतर्गत जे मोठमोठ्याने आवाज करत बाईकस्वार, विशेषतः बुलेटस्वार फिरतात, त्यांच्या विरुद्ध विशेष मोहीम सुरू करण्यात आली होती. या मोहिमेअंतर्गत जे असं कर्णकर्कश आवाज वाजवणारे सायलेन्सर आहेत, असे बाईकचे सायलेन्सर बाईक स्वारांकडून जप्त करण्यात आलेले आहेत. संपूर्ण परिमंडळांतर्गत ही कारवाई करण्यात आली. केवळ एका आठवड्याच्या कालावधीमध्ये 111 सायलेन्सर जप्त करण्यात आलेले आहेत. या सायलेन्सरचा परत वापर होऊ शकतो, त्यामुळे ह्या सायलेन्सर परत त्यांच्या ताब्यात जाऊ नये यासाठी हे सायलेन्सर आज नष्ट करण्यात येणार आहे. आणि इथून पुढे देखील या प्रकारची कारवाई अशीच सुरू राहील आणि जे कर्णकर्कश आवाज करत बाईकस्वार सायलेन्सर वापरत फिरतील त्यांच्यावर देखील यापुढे अजून कठोर कारवाई करण्यात येईल.
सर, एकूण ऐका ना,
सर, हा जो नियम आहे हा हॉर्नसाठी असणार आहे.
हॉर्न तसेच सायलेन्सर दोन्ही जे आवाज मोठे करतात अशावरती कारवाई अशी सुरू राहील.
एकूण किती सायलेन्सर?
त्यामध्ये आडगावच्या हद्दीमध्ये 7, पंचवटी 11, भद्रकाली 15, गंगापूर पोलीस ठाणे 25, म्हसरूळ 14, सरकारवाडा 11 आणि मुंबई नाकाच्या हद्दीमध्ये 27 सायलेन्सर जप्त करण्यात आलेले आहेत. सध्या आपण सायलेन्सर जप्त करून सायलेन्सर नष्ट करत आहोत, पण भविष्यात यामध्ये गुन्हे देखील दाखल केले जातील.
काय आवाहन करणार तुम्ही?
याविषयी एकच आवाहन करता येईल की सायलेन्सरमुळे जे घरातील वृद्ध लोक आहेत, लहान मुलं आहेत, परीक्षा जवळ आहेत, चालू आहेत, त्या देखील लोकांना त्रास होतो. विशेषतः रात्रीच्या वेळेस ह्या सायलेन्सरचा आवाज खूप दूरपर्यंत जातो आणि लोकांना याचा खूप त्रास होतो. त्यामुळे कुणीही आपल्या वाहनांना बेकायदेशीर सायलेन्सर बसवू नये आणि असं नॉईज पोल्युशन करू नये.
सर, पुढच्या काळात
याबाबत संबंधित कॉलेज आहेत त्यांच्याशी देखील आम्ही संपर्क करू आणि कॉलेजमध्ये जर असं कोणी नॉईज पोल्युशन करत असेल तर त्यांची माहिती आम्हाला कळवावी, आम्ही त्यांच्यावर देखील कारवाई करू.
सर, काय गुन्हा दाखल करतात?
भविष्यामध्ये यांच्या ज्या गाड्या वगैरे आहेत त्या गाड्या देखील जप्त होऊ शकतील आणि यांच्यावर नॉईज पोल्युशनचे देखील गुन्हे दाखल होतील.